अथर्व दौलत सहकारी साखर कारखान्याचे गाळप अंतिम टप्प्यात. 16 ते 31 जानेवारी दरम्यान गाळप झालेल्या 73,318 मेट्रिक टन ऊसाचे 22 कोटी 77 लाखाचे बिल अदा. शेतकरी हाच केंद्रबिंदू, ऊस बिले वेळेत अदा करण्याची परंपरा कायम, चेअरमन मानसिंग खोराटे. हलकर्णी, तालुका चंदगड येथील अथर्व दौलत सहकारी साखर कारखान्याने चालू गळीत हंगामात आतापर्यंत 4,05,000 मेट्रिक टन ऊसाचे गाळप पूर्ण केले आहे. 16 जानेवारी ते 31 जानेवारी 2025 या कालावधीत 73,318 मेट्रिक टन ऊस कारखान्याला गाळपास आला असून त्यासाठी 22,77,87,136 रुपये संबंधित ऊस उत्पादक शेतकऱ्याच्या बँक खात्यावर जमा करण्यात आले आहेत, अशी माहिती चेअरमन मानसिंग खोराटे यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. यंदाचा गळीत हंगाम अंतिम टप्प्यात आला असून कारखान्याच्या व्यवस्थापनाने नियोजनबद्ध पद्धतीने ऊस गाळप आणि ऊस वाहतुकीच्या यंत्रणेमुळे कमी कालावधीत अधिक गाळप करण्यास यश मिळवले आहे. दरवर्षीप्रमाणेच अथर्व दौलत साखर कारखान्याने ऊस उत्पादक शेतकऱ्यांना वेळेत ऊस बिले अदा करण्याची परंपरा कायम ठेवली आहे. चेअरमन खोराटे यांनी सांगितले की शेतकरी हाच अथर्व दौलत कारखान्याचा केंद्रबिंदू असून त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी कारखाना कटिबद्ध राहील. उत्कृष्ट दर्जेदार कंपोस्ट खताची निर्मिती करून ते माफक दरात विक्रीस उपलब्ध करण्यात आले आहे. भागातील शेतकऱ्यांनी त्याचा लाभ घेऊन जमिनीची सुपीकता वाढवावी आणि पीक उत्पादन वाढीस मदत करावी. यावेळी पृथ्वीराज खोराटे, संचालक विजय पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी विजय मराठे, CM technician MR. Patil, GM process Dattakumar Rautade, manager Sunil Chavan यांच्यासह कारखान्याचे खाते प्रमुख उपस्थित होते.